कोल्हापुरातील मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. यापूर्वी टर्फचं उद्घाटन झालं, मात्र त्यासाठी आवश्यक पाण्याची व्यवस्था करण्यासाठी पंप जोडणी, स्टेडियमच्या बाजूला विद्युतीकरण, वसतिगृह उभारण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. शिवाय CCTV, गाळे उभारणी अशी कामं होणंही गरजेचं असल्याचं हॉकी संघटनेचे विजय सरदार यांनी सांगितलं.
राष्ट्रीय हॉकी खेळाडू विजय सरदार यांच्या पाठपुराव्यातून कोल्हापुरात मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमसाठी भरीव निधी मिळाला आणि आधुनिक सुसज्ज स्टेडियमची उभारणी झाली. आज शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी या स्टेडियमची पाहणी केली. मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमच्या अजूनही काही कामांची पूर्तता झालेली नाही. flood लाईटसाठी 1 कोटी 70 लाखांचा खर्च अपेक्षित आहे, तर मुलं आणि मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची उभारणी करणं आवश्यक आहे. तसंच मैदानाच्या पुढील भागात दुकानगाळे बांधल्यास महापालिकेला मोठं उत्पन्न मिळेल आणि त्यातून मैदानासाठी होणारा खर्च भागवता येईल. शिवाय हॉकी स्टेडियम परिसरात CCTV कॅमेरे बसवणं आवश्यक आहे. खेळाडूंसाठी चेंजिंग रूम, मेजर ध्यानचंद यांचं स्मारक अशी कामं पूर्ण होणं गरजेचं असल्याचं विजय साळोखे सरदार यांनी सांगितलं. या मैदानाच्या सुविधांसाठी शासन पातळीवर महापालिकेनं पाठपुरावा करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी क्रीडा प्रशिक्षक प्रदीप पवार उपस्थित होते.